नमस्कार मंडळी, आज आपण एका अतिशय गंभीर आणि धोकादायक प्रकारच्या शस्त्राबद्दल बोलणार आहोत. इराणने नुकतीच इस्रायलवरती cluster bomb असलेली क्षेपणास्त्र डागले आहेत आणि यामुळे केवळ इस्रायल इराण संघर्ष नव्हे तर संपूर्ण जगभरात चिंता व्यक्त केली जात आहे. कारण क्लस्टर बॉम्बचा वापर हा युद्धासाठी मोठं वळण मानला जातो आणि विशेष म्हणजे या संघर्षामध्ये पहिल्यांदाच या शस्त्राचा वापर झाल्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. नेमके काय आहेत हे बॉम्ब आणि यापासून नेमके काय धोके असू शकतात, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सुरुवातीला पाहूया की हे cluster bomb नेमके काय असतो आणि या शस्त्राचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या रचनेमध्ये आहे. एक मोठा cluster bomb तयार केला जातो जो लक्ष्याच्या अगदी जवळ पोहोचल्यानंतर हवेतच फुटतो आणि या स्फोटामधून शेकडो लहान लहान बॉम्बलेट्स बाहेर पडतात आणि हे बॉम्बलेट्स जमिनीवरती विविध भागांमध्ये पसरतात. हे इतक्या मोठ्या क्षेत्रावरती परिणाम करतात की फुटबॉलच्या अनेक मैदानांपेक्षा मोठ्या परिसराला या स्फोटाचा फटका बसतो आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणावरती लष्करी वाहनं, शिबिरं, पायाभूत सुविधा आणि दुर्दैवाने अनेक सामान्य नागरिकांचंही प्रचंड नुकसान होतं. हे बॉम्बलेट्स विमानांद्वारे किंवा क्षेपणास्त्रांद्वारे टाकले जातात. मुख्य बॉम्ब हवेतच फुटतो आणि शेकडो लहान स्फोटक घटक विविध दिशांनी जमिनीवरती पडतात. काही बॉम्बलेट्स त्वरित स्फोट करतात, पण बरेचसे मात्र तात्पुरते निष्क्रिय राहतात आणि काही वेळाने किंवा मानवी संपर्क झाल्यानंतर फुटतात. या शस्त्रांची निर्मिती यासाठी केली जाते की मोठ्या भागांमध्ये युद्धजन्य नुकसान व्हावं आणि विरोधी बाजूला मानसिक आणि भौतिकदृष्ट्या कमकुवत करावं. या शस्त्रांचा आणखी एक मोठा धोका म्हणजे जमिनीवरती उरलेली न फुटलेली स्फोटके. युद्ध संपल्यानंतरही अनेक बॉम्बलेट्स निष्क्रिय अवस्थेत राहतात आणि काही भागांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना मोठ्या संकटांना सामोरं जावं लागतं. अनेक वेळा वर्षानुवर्षे ही स्फोटके जमिनीखाली राहतात आणि एखाद्या निष्पाप व्यक्तीच्या संपर्कात येताच ती फुटून जीवितहानी घडते आणि म्हणूनच जागतिक स्तरावरती क्लस्टर बॉम्बवरती बंदी घालण्यात येणाऱ्या करारांना महत्त्व प्राप्त झालं आहे. मात्र दुर्दैवाने अमेरिका, रशिया, चीन आणि इस्रायल आणि इराण सारखे मोठे देश या करारांना अद्याप मान्यता देत नाहीत. गरजेप्रमाणे युद्धामध्ये हे शस्त्र वापरलं जातं आणि त्यामुळेच मानवी लोकसंख्येवरती फार मोठा परिणाम होतो. आणि आता इराणने इस्रायलवरती cluster bomb असलेली क्षेपणास्त्र डागल्यामुळे या भागातील संघर्ष अधिक तीव्र झाला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरांवरती अनेक संघटना आणि देश या घटनेचा निषेध करत आहेत, कारण अशा शस्त्रांचा वापर केवळ सैनिकांपुरता मर्यादित राहत नाही, तर सामान्य नागरिकांनी त्या प्रदेशातील भविष्यातील सुरक्षिततेवरही खोल परिणाम करतो. युद्ध संपल्यानंतर सुद्धा या भागांमध्ये भीतीचं वातावरण राहतं. विकासाच्या दृष्टीने देखील तो परिसर बराच काळ मागे पडतो. आजच्या काळामध्ये अशी शस्त्रास्त्र वापरणं मानवतेच्या विरोधात मानलं जातं आणि त्यामुळेच क्लस्टर बॉम्बवरती जगभरात बंदी घालण्याची आवश्यकता वारंवार व्यक्त केली जाते. पण जेव्हा ते प्रत्यक्षात वापरलं जातं तेव्हा त्यामुळे झालेले विनाशक दृश्य आणि त्याचा प्रभाव वर्षानुवर्ष राहतो. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, अशा धोकादायक शस्त्रांवरती जगभर एकमताने बंदी आणायला हवी का? अशा शस्त्रांचा वापर थांबवण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवरती अधिक कठोर पावले उचलणं गरजेचं आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहिती देणार हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीविषयक व्हिडिओज दररोज पाहण्यासाठी आपला स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.